नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टी गाजवणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री आणि अभिनेते AshokSaraf यांच्या पत्नी निवेदिता सराफ आज 59 वर्षांच्या झाल्या. AshokSaraf आणि निवेदिता सराफ यांची जोडी प्रेक्षकांची अत्यंत लाडकी आहे. खरं प्रेम काय असतं हे या जोडीने दाखवलं. इतक्या वर्षांचा सुखी संसार आणि एकमेकांची साथ या बळावर ही जोडी आजही चाहत्यांच्या मनावर राज्य करते. रंगभूमी, सिनेमा, मालिका या तीनही माध्यमांमध्ये सहज अभिनय कसा असावा हे निवेदिता यांच्याकडे पाहून कळतं. आज निवेदिता यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची एकूण संपत्ती आपण जाणून घेणार आहोत. एका मीडिया पोर्टलने दिलेल्या माहितीनुसार अभिनेते AshokSaraf यांची एकूण संपत्ती 37 कोटींच्या घरात आहे. मोठ्या पडद्यावर आणि छोट्या पडद्यावर ते साकारत असलेल्या भूमिका याशिवाय नाटकांमधूनही ते प्रेक्षकांच्या भेटीला येतात. या वयातही AshokSaraf तिन्ही माध्यमांमध्ये मोठ्या हिमतीने आणि उत्साहाने काम करताना दिसतात. तर दिलेल्या माहितीनुसार निवेदिता जोशी सराफ यांची एकूण संपत्ती जवळपास 10 कोटी रुपये आहे. नाटक, सिनेमे, मालिका आणि जाहिराती अशा अनेक माध्यमातून त्यांची कमाई होते. सोबतच त्या स्वतःचं यूट्यूब चॅनलही चालवतात. त्यांना पाककलेची भयंकर आवड आहे. त्या या चॅनलवर निरनिराळ्या रेसिपी करून दाखवतात. शिवाय त्यांचा स्वतःचा साड्यांचा ब्रँड देखील आहे. त्यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर निवेदिता सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत दिसताय, तर AshokSaraf हे कलर्स वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेत दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना AshokSaraf आणि निवेदिता सराफ यांची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.